I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णव रोजी राज्याभिषेक करण्यात आला. या दिनाचे औचित्य साधून उद्या मंगळवारी दोन एप्रिल रोजी सायंकाळी पाच ते रात्री दहा या वेळेत दसरा चौक कोल्हापूर इथं भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या संयुक्त विद्यमानाने जाहीर प्रबोधन संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचे उद्घाटन श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते होणार आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम हे उपस्थित राहणार असल्याची माहिती भारत मुक्ती मोर्चाचे राज्य प्रचारक श्रीकांत होवाळ.
भारत मुक्ती मोर्चा आणि छत्रपती क्रांती सेनेच्या वतीनं उद्या दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांचा राज्याभिषेक दिनाचा कार्यक्रम दसरा चौक कोल्हापूर येथे आयोजित केलेला आहे. आणि महाराष्ट्रामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या आणि कोल्हापूरमधल्या खास करून सर्वच बांधवांना S C, S T, O B C, N T, D N T, V J N T, M B C, S B C आणि मायनॉरिटीमधील सर्व समाज बांधवांना नम्रतेची आणि कळकळीची विनंती आहे की आपल्या राजाला अभिवादन करण्यासाठी, राजाचा आपल्या राजाचा उद्या राज्याभिषेकाचा दिवस आहे तो ऐकण्यासाठी आपण अगदी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं आलं पाहिजे. कारण हा कार्यक्रम छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाचा कार्यक्रम आहे. कारण भारताच्या इतिहासामध्ये, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि खास करून कोल्हापूरच्या इतिहासामध्ये एकशे तीस वर्षामध्ये शाहू महाराजांचा राज्याभिषेक ना इथल्या महानगरपालिकेनं साजरा केला, ना इथल्या शासनानं साजरा केला किंवा महाराष्ट्र शासनानं साजरा केला. उद्या या राजाचा एक जवळपास राज्याभिषेक दिवस आहे आणि राज्याभिषेक दिवस असताना इथल्या महानगरपालिकेला सुद्धा माहिती नाही आहे, इथल्या राज्य शासनाला माहिती नाही. ही खेदाची बाब आहे. खरं तर या गोष्टीचा मी जाहीर निंदा करतोय, निषेध करतोय. एकशे तीस वर्षात जर राज्याचा राज्याभिषेक झाला नसेल तर आमचं आद्य कर्तव्य बनतं आहे. कोल्हापूरच्या नगरी लोकांच्या लक्षात नसेल, महाराष्ट्र शासनाच्या लक्षात नसेल, महानगरपालिकेच्या लक्षात नसेल, पण जर आमच्या लक्षात आलेलं आहे तर महाराष्ट्राच्या लक्षात आणून देणं आमचं कर्तव्य होतं आहे. म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेत आहे. या कार्यक्रमाला जरी आम्ही वर्तमान शाहू महाराजांना बोलवलं असलं तर ते या अनुषंगाने बोलवलेलं आहे, ते काँग्रेस पार्टीचे उमेदवार आहे म्हणून नाही, तर ते राजाच्या घराण्यातले आहेत, वर्तमान शाहू महाराज आहेत आणि ते राजाचे नातू आहेत. आणि राजाचा राज्याभिषेक होत असताना त्यांच्या नातवाला डावलणं म्हणजे त्या घराण्याचा अपमान होय. आणि म्हणूनच आम्ही राजांना, वर्तमान राजाला बोलवलेलं आहे, ते येणार सुद्धा आहेत, या कार्यक्रमाचं उद्घाटन सुद्धा करणार आहेत.
यावेळी महेश बावडेकर, तुषार मोतलिंग, मदन सरदार, प्रशांत हव्वळ, इंदिरा पटवर्धन, ॲडव्होकेट किरण कांबळे, उमाजी जाधव आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.